नमस्कार मित्रांनो, माझं नाव Subodh Khushal Gedam, SKG online services Nanded, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर या CSC केंद्राचा केंद्र चालक. खरीप 2025 या सत्रामध्ये आपण सदर शेतकऱ्याचा पीक विमा काढलेला होता आणि आज आपण यांच्या शेतामध्ये आले आहोत. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी या शेताचे मावा तुडतुडा या रोगाने संपूर्ण नुकसान झालेले आहेत. तर आज आपण त्यांना त्यांच्याकडूनच विचारू घेऊ की नेमकं शेतीची परिस्थिती काय आहे ते.
किशोर सखाराम शेंडे, राहणार नांदेड, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. मी जवळपास 5 एकर शेती करत आहो. या शेतीमध्ये मला धान पिकाची पेरणी केलेली आहे आणि 5 एकरमध्ये धान पीक लावलेलं आहे. त्याच्यात 90% जवळपास, जास्तच पण कमी नाही, इतकी माझी नुकसान झालेली आहे मावा तुडतुडामुळे.
तुम्ही या खरीप हंगामामध्ये पीक विमा काढले होते का?
होय.
कुठून काढले होते?
सुबोध कुशाल गेडाम.
अच्छा, यांच्या सेतू केंद्रामधून.
यांच्या शेतू क्षेत्रामध्ये.
ठीक आहे जी. तर तुमची शासनाकडून काय अपेक्षा आहे?
आम्हाला पिकाची नुकसान भरपाई मिळावी हीच अपेक्षा आहे.
देवीदास दयाराम सहारे यांचा आपण प्रधानमंत्री पीक विमा योजना याच्या अंतर्गत पिकाचा विमा काढलेला होता. ठीक आहे. तर त्या संदर्भातलं शेताची आता विमा काढल्याच्या नंतर देवीदास सहारे यांनी प्रत्यक्षात येऊन आम्हाला सांगितले की आमच्या शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मावा तुडतुडा या कीटकामुळे माझ्या शेतामध्ये खूप नुकसान झालेले आहे. तर या नुकसानीची पाहणी करता आपण बघू शकता, थोडं समोर या भाऊ, आपण बघू शकता या ठिकाणी या कीटकाद्वारे रोग लागून या पद्धतीने धानाचे संपूर्ण पिकाचे नुकसान झालेले आहे. हे आता तुम्ही प्रत्यक्षात पाहू शकता. भाऊ, हा थोडंसं भोवतालचं दाखवून द्या. ठीक आहे. तर या संदर्भातली अधिकची माहिती आपण या संबंधित शेतकऱ्यांसोबत माहिती काढून घेऊ. तुमचं नाव?
माझं नाव देवीदास दयाराम सहारे. मी राहणार झाडबोर इथला रहिवासी आहे. माझे या शेतीचा गट नंबर आहे 102/4. ही एकूण 1 हेक्टर शेती आहे आणि या शेतीमध्ये रोवणी झाल्यानंतर धान छान होता, पण या अचानक नैसर्गिक आपत्तीमुळे वातावरण शूट न झाल्यामुळे आमच्या या ऐन निसवीच्या पेरणी निसवीच्या वेळेस या माव्यानं अचानक माव्या तुडतुड्यामुळे अचानकमध्ये हे एकदम पिकाची पूर्ण नासाडी करून टाकली. आता हा धान अशा पद्धतीने पूर्ण सुकून गेला. याच्यामध्ये कमीत कमी 90% नुकसान होऊनच गेली. आता ही नुकसान भरपाई काही आपण या पिकामध्ये निघणार नाही.
नमस्कार, माझं नाव Subodh Khushal Gedam, SKG online services Nanded या CSC केंद्रातर्फे 2025मध्ये प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत या शेतकरी बांधवांचे पीक विमा काढण्यात आले होते. तर आज आपण आलो होतो यांच्या शेताला भेट देण्याकरिता. तर यांनी सांगितल्याप्रमाणे, या शेतकऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे यांच्या शेतामध्ये मावा तुडतुडा या कीटकजन्य रोगामुळे प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. तर त्या संदर्भातलीच क्लेमची प्रोसेस करण्याकरिता आपण यांच्या शेतामध्ये आलेले आहोत आणि तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अशा पद्धतीने 100% 100% 100% हे मावा तुडतुडा या कीटकजन्य रोगामुळे पूर्णतः नुकसान झालेले हे दिसून येत आहे. तर हे तुम्ही बघू शकता आणि हे एकाच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये नसून असे या परिसरामधील कमीत कमी 90% शेतकऱ्यांच्या शेतामध्ये या पद्धतीची नुकसान झालेली आहे. तरी शासनाकडे आमची शेतकऱ्यांच्या वतीने हीच मागणी आहे की आम्हाला सुद्धा या शेतीमध्ये जे नुकसान झालेलं आहे तर त्या संदर्भातला पीक विमा देण्यात यावा. धन्यवाद.